पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. स्वात्मसुख पूर्णत्व पावलेला समाधीच्या अवस्थेत आता त्याची सहज समाधी सुरू झाली. अशा वेळेस त्याच्या ठिकाणी सानिध्य करावं, संगती करावी असे बरेच जणाला वाटतं. त्यातली काही नावं काल आपण पाहिली. आता असं सांगतात की त्याच्यामध्ये आणखीन काय होतं, तर एवढिये प्रतितीच्या अंगी निष्ठा काष्ठा गेली भंगी, मग गुरुशिष्य दोन्ही भागी आपण पे स्वये. आता त्याच्यामध्ये चालू असलेला हा विषय 326 ओव्यापर्यंत झाला होता. तिथून पुढच्या ओव्या आता आपण घेत आहोत. हे जे काही अनुभवाच्या ठिकाणी जायचे, एवढे प्रतितीचे अंगी, प्रतितीच्या अंगी निष्ठा काष्ट गेली भंगी. आता जे काही आहे त्याच्यामध्ये आत्तापर्यंत काय होतं, तर परमात्मा स्वरूप आणि प्राप्ती याच्याबद्दलची निष्ठा होती. आता त्या निष्ठेच्या जागेला काय आलं की काही राहिलं नाही. याचं कारण का, तर निष्ठा ज्याच्यावर ठेवायची ते वेगळं होतं ना, आपण आणि ती वस्तू असे दोन प्रकार होते, त्यामुळं त्यावर निष्ठा. आता ती वस्तू एक झाली, त्याच्यामुळं जे काही असेल ते ऐक्य झालं. जसं गुरु शिष्य, पण माऊली सांगतात त्यांच्या अभंगात की आपुल्या पदी बैसविले, कृपा कटाक्षे न्याळेले, आपुल्या पदी बैसविले, बाप रोखमा देव वरु विठ्ठले, कृपा दिली, म्हणजे त्यांच्यावर कृपा झाली की त्याला कसं हां, तर ते जसं त्याच्या ठिकाणी एकरूपता येते तसं आता गुरु शिष्य एक झालं.
भगवान दिली कृपा झाली.
अर्थात ह्याच्यामध्ये तुकोबाराय म्हणतात की आपणासारखे करीती तात्काळ. आता त्यांच्यासारखं त्याचं झाल्यामुळं दोघाच्या ठिकाणी ऐक्य झालं.
कागा दोन्ही डोळे म्हणणे, परी एके बुबुळी दोन्ही देखणे, का दोनदा ती चाखणे एकी वस्तू. आता त्याच्यानंतर काय केलं की डोळा कसा आहे याला कावळ्याला, तर तो पाहत असला दोन्ही डोळ्यानं, पण एकच बुबुळ असतं, म्हणजे त्याला इकडून इकडे इकडून इकडं पाहावं लागतं, पण आपल्याला कळत नाही की हा कसा पाहतो. त्याच्या ठिकाणी काय कधी कधी लक्षात येतं की कावळा जेव्हा कुठली तरी खालची वस्तू पाहत असतो तेव्हा ती मान वाकडी करून पाहतो, सरळ मानेने पाहत नाही, दोन्ही डोळ्याने सरळ नाही, एक डोळा म्हणजे मान वाकडी करून एकच डोळा खाली होतो आणि मग पाहतो. हे रामायणात सुद्धा नाथरायाने लिहिले, त्याच्यासाठी त्याला का एकच डोळा राहिला हेही त्याच्यामध्ये आलं. एकंदरीत काय, तो जसा एकाच डोळ्यानं पाहतो, म्हणजे दोन डोळे आहेत असं वाटतं पण एका डोळ्यानं. दुसरं काय केलं की का दो दाती चावणे. आता आपल्याला वरचे दात खालचे दात आहेत, वस्तू एकच चावायची असती ना, वस्तू दोन कुठे? त्याचं चर्वण होताना वरचा खालचा दात ते एकाच घासाला काय करतो की बारीक करतो आणि मग आपण गिळतो. म्हणजे वरचे दात आणि खालचे दात हे जरी आपल्याकडं असले, आता आपले काय आहे देवाने दिलेलेच असल्यामुळं स्वाभाविक ज्यांनी कवळी बसवली त्यांना जसं बाहेर काढून ते धुवून स्वच्छ करून बसवावं लागते तेव्हा कळतं वरचे दात आणि खालचे दात, आणि ते गरजेचे जसं असतात, पण त्यांच्या दोघाकडून एकच कर्म होतं. वामसव्य दोन्ही भाग, दोन आवी एक अंग, तैसे गुरुशिष्य विभाग एकत्वे दिसती. आता त्याच्यानंतर म्हणजे दोन आहे पण कसं एक आहे हे सगळं आपल्या पुढं दाखवायचं आहे. आपल्या ठिकाणी सुद्धा शरीराला हे डावं अंग हे उजवं अंग आपण पाहतो. कित्येक वेळेला काय प्रसाद घ्यायचा असला म्हणजे उजवा हात पुढा करायचा, डावा हात करायचाच नाही. जे काही करायचं ते उजव्या हातानं, जे काही करायचं ते डाव्या हातानं. हे जसं त्या आपल्याच अंगाच्या ठिकाणी दोन भाग असतात, पण आपलंच अंग ना डावं झालं म्हणून काय त्याला सोडून द्यायचं आहे किंवा त्याचा राग येतोय आणि उजव्याचा काय आहे असं म्हणावं तर कित्येक माणसं डावखरी असतात, डाव्या हातानंच लिहितात, डाव्या हातानंच सगळं कार्य करतात. मग त्यांना काय आपला जसा उजवा हात महत्त्वाचा तसा त्यांना डावा हात महत्त्वाचा, ते डाव्या हाताने सगळं काय करू शकतात. अर्थात काय आहे की मनुष्याची दोन अंग म्हणायला जरी असली तरी त्याचंच ते, अर्थात तो एकच अंग आहे, डावं काय आणि उजवं काय.
तैसे गुरुशिष्य विभाग एकत्वे दिसती. तसं जोपर्यंत काय आहे की ही परमार्थाची रूढी चालली, म्हणजे परमार्थ शिकवायचा आहे, तोपर्यंत एक शिष्य एक गुरु ऐसा रूढलासे प्राकारू साच व्यवहारू.
व्यवहार साच व्यवहार.
ह्याच्यामध्ये काय आहे, हे कशासाठी त्याच्या ठिकाणी परोक्ष ज्ञान प्राप्त व्हावं आणि अपरोक्षातून तो एकदा ऐक्याच्या ठिकाणी गेला की दोन्हीपणा राहत नाही. जरी गुरु शिष्य दोन्ही एक, तरी का दिसे न्यून अधिक, आणि निवृत्तीशास्त्र देख याचिया बोधा. आता शंका येते, तुम्ही जर म्हणता दोन्ही एकच आहेत, गुरु आणि शिष्य दोन्ही एक, मग थोडं कमी जास्ती वाटतं, गुरु श्रेष्ठ वाटतात, शिष्य त्यांच्यापेक्षा कमी वाटतो. गुरुच्या ठिकाणी सगळ्या प्रकारचं ज्ञान आहे आणि शिष्याला ते ज्ञान प्राप्त करून घ्यावं लागतं. त्याच्याजवळ काय, तर हे सगळं ठीक आहे, पण जेव्हा निवृत्तीची वेळ येते, म्हणजे प्रवृत्ती संपून जाते, ह्याला निवृत्ती म्हणायचं. प्रवृत्ती संपली, काहीही कशाच्या कामना उरल्या नाहीत, काही त्याला इच्छा राहिली नाही, तो संपूर्णतः तृप्त आहे, ह्याला निवृत्ती. आणि त्या निवृत्तीशास्त्राच्या ठिकाणी मात्र बोध एक झालेला दाखवला आहे. कारण तिथं काय आहे, कधी निवृत्ती होते तर जेव्हा प्रवृत्ती संपून जाते, प्रवृत्तीच काही उरत नाही, मग निवृत्ती. एरवी प्रवृत्ती आणि निवृत्ती ह्या दोन्ही आपल्या चाललेल्या असतात. जसं पोटभर जेवलो आपण आणि कुठंतरी कोणाकडं बोलावलं म्हणून तिथं गेलो, ते म्हणले बसा बसा जेवायला या, म्हणलं एक घासही खायचा नाही, एवढी का निवृत्ती? म्हटलं की आत्ताची निवृत्ती, संध्याकाळी म्हणशील तर भूक लागेल. म्हणजे काही वेळेला ती प्रवृत्ती होते आणि तेवढ्यापुरती ती निवृत्ती होते. पण हे निवृत्ती म्हणजे कशी झालेली आहे, तर आता कुठलं काही करायचं राहिलं नाही, सगळी कर्मसाम्य दशा झाली, कर्मही कुठलं उरलं नाही, कर्माने मागं काही ठेवलं नाही. अशी जेव्हा अवस्था होते तेव्हा देह आहे पण देहाचं काही करणं राहिलं नाही, असा जेव्हा त्याच्या पुढं प्रसंग येईल तेव्हा ते निवृत्तीशास्त्र पूर्ण झालं आणि मग त्याचा बोध एक झालेला आहे. तरी हे अवघेची वाहो ऐसा अवगमिता ही भावो, हा मायामय निर्वाहो मृगजळत्वे. आता जोपर्यंत काय आहे हे समजून येत नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या दृष्टीने कशा आहेत, अनुमानाच्याच आहेत. ज्यांना अनुभव आहे त्या अनुभवातले पक्के झाले, त्यांना हे सगळं कळालं. पण ज्यांच्या ठिकाणी अनुमानच आहे <clears throat> ते सगळे मायेच्याच ताब्यात आहेत. माया जसं त्याला दाखवल तसं. मग थोड्या वेळ काय आहे की सगळं त्याचा अभ्यास चालतो आणि सगळ्यातनं आपण मुक्त झालो आहे असं त्याला वाटतं. माया म्हणते मी तुला फसवते, मी तुला कसं जसं त्यांनी दाखवलं मृगजळत्वे, मृगजळ जसं पाणी असं दाखवतं, तसं मायेने काय केलं की याला थोडा वेळ आपण सगळ्यातनं मुक्त झालो दाखवलं, पण नेमकं त्याच्या पुढं काहीतरी असं आणलं की त्याची अभिलाषा कामना जाग्या झालेल्या आहेत. जीव शिवाचा जो भेद तो केवळ मायिक संबंध, ते मायेचा विनोद सादर ऐके. तसं पाहायला गेलं तर दोन्ही एकच आहे, पण दोन्हीला भेद का झाला? तर भेद झाला असा की ही जी काही माया आहे त्या मायेनं यांच्या ठिकाणी भेद निर्माण केला. मायेनं भेद केला म्हणजे काय, तर मायेनं एकाला मी म्हणायला लावलं आणि दुसऱ्याला तू म्हणायला लावलं, एकाला संकुचित व्हायला लावलं आणि दुसरा त्याच्यासाठी काय आहे की सर्व व्यापक असून सुद्धा संकुचिताला आधार द्यायला म्हणून थांबला. म्हणजे जीव संकुचित झाला. जीवानं तेवढ्यापुरतं आपलं एकदेशीपण केलं, पण त्या सगळ्या जीवाचा सांभाळ करायला शिव राहिला. दोघंही व्यापकच, पण ह्याचं व्यापकत्व आता कमी झालं आणि हा कोण झाला? जीवाचा नियंता झाला. शिव कोण आहे? जीवाचा नियंता आहे. त्याच्यामुळं जीव आणि ईश्वर हा भेद झाला. पाच प्रकारचे भेद सांगतात. त्या जीव ईश्वराचा भेद आहे, जड ईश्वराचा भेद आहे, जीव जीवाचा भेद आहे, जीव जडाचा भेद आहे आणि जडाजडाचा भेद आहे. हे पाच प्रकारचे भेद आहेत. हे भेद निर्माण केले मायेनं आणि मग जीव आणि शिव हे दोन वेगळे आहेत. त्यांना आता एक कसं करता येईल? ईश्वर ईश्वराच्या जागेला, जीव जीवाच्या जागेला, असं सारखं आमचं काय आहे समजूत पक्की करून दिली. तीच माया ह्या दोघांना जेव्हा याच्यातनं बाजूला पडते किंवा माया सद्गुरू पुढं उरत नाही, तेव्हा दोन्ही एकच आहेत हे लक्षात येतं. माया अवघे म्हणती कुडी, परिते मायेची उत्तम खोडी, स्वरूप आच्छादोनी गाढी वाढवी श्रद्धा. आता माया कशी आहे, तर माया ही कुडी म्हणजे ती तुम्हा आम्हाला फसवणारी, विपरीत भावाला लावणारी, अन्यथा म्हणजे दुसरीकडे बघायला लावणारी. आणि तिच्या ठिकाणी काय आहे की आम्हाला परमात्म्यापासून दूर करणं हे तिचा अंगातला दोष आहे. पण तसं नाही म्हणले, ह्याने आमच्या ठिकाणी मायेनं उपकारच केलेत. माया तशी आमच्या दृष्टीने उत्तमच आहे. म्हणजे हे कसं काय, तर तिने परमात्म्याला आच्छादन केलं. विश्वव्यापी माया, तिने झाकोळीले छाया, तिने ह्याला काय केले, झाकून टाकले. पण त्यामुळं आम्हाला परमात्म्याची श्रद्धा वाढली ना.
मनुष्याला जे दूर असतं त्याची प्रेम वाटत असतं, त्याच्याबद्दलची ओढ असते, आणि जे जवळ येतं त्याचा तिरस्कार वाटतो. जवळ असतं त्याला मनुष्य काय आहे वेगळ्याच नजरेने पाहतो. आता त्या मायेनं परमात्म्याला दूर केल्यामुळं आमच्याजवळ श्रद्धा वाढली. देव कुठंतरी दूर आहे आणि तो आम्हाला कधी प्राप्त होईल, जवळ आहे त्याचा विसर मायेने पाडलाय, आवरण घातलं आहे त्याच्यावर आणि कुठंतरी दूर आहे. सगळ्याच्या अंतःकरणात आहे. सर्वस्यच अहम हृदि सन्निविष्टो असा असूनसुद्धा आम्हाला ते काय आहे की कुठंतरी दुसरीकडे असा वाटायला लागलं. मग कसा प्राप्त होईल याची श्रद्धा जागी झाली. माया ब्रह्म राखे गुप्तता, या लागी आवडे समजता, मुमुक्षु अति अवस्था वैराग्यता श्रद्धाळू. आता जे जे काही असेल ते मायेनं केलं. काय केलं तर ब्रह्माला झाकून टाकलं, ब्रह्माला गुप्त केलं. आता असं आहे की कसं शक्य आहे? ब्रह्म म्हणजे केवढं, किती व्यापक, त्याच्यापेक्षा माया मोठी काय? मग ब्रह्माला झाकती, जसा आपला वीणा असतो आणि वीणाला आपण गवसणी करतो, म्हणजे वरून एक खोळ घालतो, ती वीणेपेक्षा मोठी करावी लागते का नाही? वीण्याच्यापेक्षा लहान केली तर वीणा कसा मावेल त्यात? म्हणजे वीणेपेक्षा मोठी पाहिजे. ब्रह्माला झाकती, ब्रह्माला गुप्त करते, म्हणजे ही सगळ्यात मोठी झाली. मग ही जर इतकी मोठी तर मग ब्रह्माकडं जायचं कशाला? ब्रह्माहून जर माया मोठी तर मग मायेचंच भजन केलेलं बरं असं वाटू लागेल. पण हे काय आहे की आपली समज करून दिली. कसं एक त्याला उदाहरण दिलं की हे सगळं समोर आहे, आपण एखाद्या उंचावर उभा राहिलो म्हणजे केवढं तरी आपल्याला दिसतं, या बाजूपासून त्या बाजूपर्यंत, म्हणजे आपल्या डाव्या अंगापासून उजव्या अंगापर्यंत क्षितिजापर्यंत काय असेल ते घरंदारं. जसं उंचावर उभा राहिलो एखाद्या टेकडीवर तर आपलं घर, बाकीच्यांची घरं, शेती, झाडं झुडं, पलीकडं असलेली नदी, केवढंही दिसतंय का नाही? आता एक जण मला एवढं सगळं आहे नाहीसं करू का मी? ते म्हणले कसं काय, या बाका दाखवते. त्यांनी डोळे झाकून घेतले, आता कुठं दिसतंय? म्हणजे मग आवरण घातलं कशावर? ब्रह्मावर घातलं आहे का आपल्या मनावर घातलं आहे, आपल्या ज्ञानावर घातलं आहे? तर इथं घातलं आहे. ब्रह्म झाकता येत नाही, पण ब्रह्मज्ञान बंद केलं तिने आणि त्याच्यावर आवरण घातलं. पण ज्याला हे आता काय आहे की ब्रह्माबद्दलची इच्छा आहे, जिज्ञासा आहे, या लागी आवडे समजता, त्याला आता ब्रह्म मायेनं जरी झाकलं असलं तरी कसलं असेल, काय ब्रह्माचं लक्षण आहे, तो त्याचा विचार करतो. मुमुक्षु अति अवस्था, आणि मुमुक्षुला तर वाटतं कधी मला ब्रह्मप्राप्ती होईल, मी काय करू त्या ब्रह्मासाठी. वैराग्यता श्रद्धाळू, मग बाकीच्या गोष्टीचं वैराग्य करतो.
काही नाही, जे काही असेल ते नको. आणि मग ब्रह्मप्राप्तीकरता त्याच्या ठिकाणी श्रद्धा निर्माण होते आणि श्रद्धेनं ब्रह्माची प्राप्ती करण्याचे जे काय असेल साधन ते करतो. तेच ब्रह्म प्रकट असते तरी कोणीच त्या ते न पुसते, अवघेच उपेक्षिते. हेळना करुणी. आता त्याला उदाहरण दिलं, जर ब्रह्म उघडं असतं, सगळीकडं असतं, कुठेही असतं, कोणी विचारलं असतं त्याला? आता पहा की कधीतरी कुठंतरी सोन्याचा एखादा तोळा 2 तोळे घ्यायला असतात, ते पण केवढे तरी पैसे त्याला द्यावे लागतात. तेव्हा हे इतकं महाग आहे म्हणून आपण पेटीत ठेवतो. माती दगड का ठेवत नाही? आणि ती सगळीकडंच आहे, कुठं नाही असं नाही, सगळीकडे आहे. मग सगळीकडे म्हण त्याला काही किंमत नाही, आणि जे किंमतवान आहे त्याला झाकून ठेवलं. मग ब्रह्म जर सगळीकडे असतं तर असं माती दगडासारखंच झालं असतं, त्यालाही कोणी विचारलं नसतं, त्याची हेळना केली असती. सूर्य परब्रह्म प्रत्यक्ष दिसे, त्यासी उपेक्षिती लोक जैसे, नमस्कारी श्रद्धा नसे, ब्रह्मासी पै तैसे होते. आता एक आहे की जे जे काही सूर्याकडं पाहतात ते उगवत्या सूर्याला नमस्कार करतात. काही माणसाचं कसं आहे, आंघोळ झाली की सूर्याकडं हात जोडायचे ते आहे, पण सर्रास सगळेजण सूर्याला नमस्कार करतात का सूर्याला देव समजतात असं नाही, कारण तो रोज तोंडापुढे, रोज त्याला पाहतोय आम्ही, त्यामुळं तो काही आमच्यावर उपकार करतोय, त्याच्यामुळं खूप आम्हाला काय आहे उपयोग होतो. आता त्याचं दाखवतो तो मनुष्याला का नाही की कशाचं महत्त्व दाखव, हे सगळं देवाने जिथले तिथं ठेवले. आता 8-10 दिवस झाला आभ्राच्छादित आहे सगळीकडं, ढगच कुठं नाही. मग माणसं म्हणतात ऊनच नाही पडलं, सूर्य असल्याशिवाय काय. जे जेव्हा असतो तेव्हा त्याची किंमत नसते, आणि नसला म्हणजे आम्हाला वाटतं की हा कसा नाही. हे जसं झालं तसं ह्याचीसुद्धा काय ब्रह्माची अवहेलना केली असती, त्याची उपेक्षा केली असती, पण ते झाकलं गेलं आहे म्हणून मग मनुष्याला महत्त्वाचं वाटू लागलं, त्याची श्रद्धा जागी झाली. अग्निदेवाचे निजमुख, त्यावरी पाय देऊनी घेती शेक, आळसी ते थुंक थुंकी, आळशी तेच थुंकी थुंक ब्रह्मासीही देख तैसे होते. आता त्याच्यावर दुसरं उदाहरण दिलं की अग्नी म्हणजे देवाचं मुख आहे. सगळ्या देवाला आपण जे काही देणार आहे ते त्या अग्नीच्या मुखात आहुती टाकावी लागते त्या देवतेचं नाव घेऊन, आणि त्यामुळं त्या देवतेला मिळते. आता जसं नवचंडी यज्ञ असला तर देवीची जी नावं असतील ती घेऊन त्याच्यावर टाकलं म्हणजे त्याच्यामुळं काय होतं, देवीला प्राप्त होतं. नवग्रहाचं असेल तर नवग्रहाला प्राप्त होतं. आणखीन कोणत्या देवदेवतेचं असेल तर त्यांचं नाव घ्यायचं आणि त्यांना ती आहुती टाकायची. मग ते स्वाहा म्हणलं की त्या देवतेला ते पोच झालं. अग्नी काय झाला, त्याचं मुख आहे. पण ज्या वेळेस थंडीचे दिवस असतात आणि मनुष्य शेकोटी करतो त्यावेळेस त्याच्याकडं असे पाय करतो, तळवे शेकण्याकरता हात करतो, पाय असे उभे करतो. म्हणजे एवढा देवता असूनसुद्धा त्याची काय आहे, कुठं केलं आपण, त्याची अवहेलनाच केली. हे कशामुळं झालं? काहींनी तर असं सांगितलं की तिथंच आहे आता जसं आपल्याकडं आहे, पण जिकडं थंड प्रदेश आहेत तिकडं काय असतो, अग्नी पेटून मग त्या घरात सगळीकडं झोपलेले असतात. अग्नीचा उष्णता घरामध्ये सगळीकडे चालू असते. मग तेवढ्या सगळ्या घरात त्यांचं घरच आहे. सगळीकडं काय आहे, घरातले काय असं अंथरुणं टाकलीत, मॅट टाकलेले आहेत. मग कुठं थुंकी आली तर कुठं थुंकायचं, हे अग्नीच्या त्याच्यात जाऊन थुंकतात. हे काय आहे, आळशी थुंकी थुंक. आता एवढं त्या अग्नीचं आहे, पण याला काही वाटलं का? त्यांनी किती त्याच्याबद्दलचा त्या देवाचे अपमान केल्यासारखा केला. तसं ब्रह्माचं करतील. मनकर्णिका ब्रह्मजळ तेथे करती मूत्रमळ, एवं प्रत्यक्षासी केवळ उपेक्षा होतसे. तसंच ह्याला गंगेला काशीमध्ये मनकर्णिका नावाचा घाट आहे, तिथं सगळं आहे. तिथं उत्तरविधी ह्याचे होतात, प्रेत वगैरे त्याचं सगळं आहे. तिथंच मनुष्याला बहिर्दिशेला जाण्याच्या सगळ्या सोयी केलेल्या आहेत. मग एवढं तीर्थ एवढं महत्त्वाचं आणि त्यात हे असं असावं म्हणजे मनुष्य वेळकाळाला कोणत्याही गोष्टीकडे नीट लक्ष देत नाही. तैसी परब्रह्माच्या अभक्ती अवघ्या होती अधोगती, हे चुकविली निश्चिती मायादेवी. एकंदरीत असंच झालं असतं, ब्रह्माबद्दलही आपल्या ठिकाणी अवहेलनाच झाली असती, पण मायेनं ब्रह्माला झाकल्यामुळं ब्रह्म कसं प्राप्त होईल, ब्रह्मप्राप्तीशिवाय आपला उद्धार नाही असं जीवाच्या मायेच्या ताब्यातल्या जीवाला वाटू लागलं आणि तो ब्रह्मप्राप्तीसाठी उपाय करू लागला. हे उपकार कुणाचे आहेत? मायेचेच आहेत. मायेनंच आपल्याला साधना करून तिकडं जायला शिकवलं.
हा मायेचा उपकारू, अवघ्याहुनी परम थोरू, आम्ही तव साचारू मानिला जीवे. एकंदरीत ज्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी कशा आहेत, तर आपल्याला त्यावेळेस वाटतं, जसं रामायण ऐकायला लागलो म्हणजे त्या रावणाचं वर्णन आलं म्हणजे त्याला काय आहे, कितीतरी खायला खुराक, तुपाच्या घागरीच्या घागरी, अनेक गोष्टी त्याला सगळ्या, त्याला बाकीचं सगळं काय आहे की जितकं काही त्याच्या ठिकाणी असेल तेवढं भोगायला जागा. आणि रामाने वनवासात राहायचं, फळं खायची. आता हिथं बघितलं तर हा कसला बलाढ्य, किती त्याला खायला प्यायला सगळं जिथल्या तिथं आहे. हे मात्र वनवासी, पण ह्याचे एका बाणाने पडला ना. म्हणजे इतकं सगळं करून रामच का श्रेष्ठ झाले? हा खाऊन खाऊन जरी असला तरी रामानंच त्याला एका बाणाने पाडलं. म्हणजे रावणाच्या वर्णनानं रामाचंच महत्त्व वाढवलं, तसं मायेनं ब्रह्माचं महत्त्व वाढवून दिलं. माता पित्याचा विकल्प धरिती, ते गुरुसी विकल्पिती, ते प्रकट स्वरूपी श्रद्धा धरिती, हे न घडे. आता त्यात असं आहे की ज्यांना आईवडिलाचंच प्रेम नाही, आईवडिलाबद्दल ज्याने कधी आदर ठेवला नाही, वडिलालाही काहीतरी सारखं, आईलाही काहीतरी सारखं, आता त्यांच्याबद्दल जर ह्याच्या मनात तसं आहे तर गुरुबद्दल काय करेल? गुरुलाही असंच आहे, गुरुच्याबद्दलही आदराचे शब्द नाहीत, आरे तुरे बोलल, तुम्हाला काय कळतंय म्हणेल, असा जो असतो त्याला किती जरी झालं तर त्याच्याजवळ श्रद्धा कशी प्रकट व्हायची? कारण श्रद्धा निर्माण व्हायला अंतःकरणातली शुद्धता निर्माण व्हावी लागते. श्रद्धा नसते असं नाही, पण तमगुणी श्रद्धा असते. तमगुणी श्रद्धेच्या ठिकाणी आपल्याला काय प्राप्त करायचं आहे ते नाही मिळालं की सगळेच वाईट असतात. रजगुणी श्रद्धा तशीच, त्याच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय फायदा आहे त्यात, तो फायदा असेल तर दुसऱ्याला जपायचं. एक आजी होती आणि तिला 4 मुलं, पण कुणीच सांभाळत नव्हतं. सगळ्या त्याची काय अवहेलना करायच्या, कोणी जेवायला आणून द्यायचं नाही, चहा द्यायचा नाही, आंघोळीला पाणी द्यायचं नाही, आणि बस त्याची कष्टी व्हायची. एकदा असंच एक साधू आले, त्यांच्या पाया पडले, काय करू म्हणले, माझं असं असं होतंय. बरं म्हणले. त्यांनी सुट्टे 10 रुपयाचे नाणे दिले, एक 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 रुपयाचं नाणं त्यांना दिले. आणि घरी जा, रात्रीच्या दार लावून घे, एक दगड घेऊन जायचा आणि एक एक नाणं त्या दगडावर आपटायचं, पुन्हा 10 गोळा करायचे की आपटायचं, पुन्हा 10 गोळा करायचे की आपटायचं. आणि जेव्हा आवाज आल्यावर एक सून म्हणते, म्हातारीजवळ पैसे आहेत काय की? दुसरीने ऐकलं, दुसऱ्या दिवशी एका सुनाने चहा नुसतो दुसरीने आणून दिला.
ती म्हणली साधूचं बरं झालं, म्हणजे केवळ हिच्याजवळ काहीतरी आहे म्हणल्यानंतर तिच्या ठिकाणी काय आहे की थोडंसं झालं. मग त्याच्यामुळं जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे हे सगळं श्रद्धा कशाची आहे? तर श्रद्धा देवाबद्दलची नाही, रजगुणी श्रद्धा आहे. रजगुणी श्रद्धा काय काय कुठे आहे त्याची फक्त सेवा करील, कारण त्याच्यापासून आपल्याला मिळणार आहे म्हणून. या लागी मायाची संज्ञान ब्रह्माच्या दोन्ही जाण श्रद्धायुक्त जन अतिशय केले. याप्रमाणे माया काय आहे, खरी आहे, चांगली आहे, कारण तिने आम्हाला परब्रह्माचं महत्त्व काय असेल ते सांगितलं. कारण जे समोर नाही त्याचं महत्त्व जास्त वाटतं आणि त्यामुळं तिने आच्छादन केलं खरं, पण सर्व लोकांच्या ठिकाणी ब्रह्माबद्दलची श्रद्धा निर्माण झाली. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.